आताची या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, जरांगे पाटलांना मोठा धक्का, गावकऱ्यांनी सोडली साथ, अंतरवाली सराटीतूनच थेट मिळाला नकार. नमस्कार, जालना जिल्ह्यातून सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता अंतरवली सराटीत उपोषण करू नये अशी मागणीच अंतरवली सराटीतील काही ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात आज ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तसं निवेदन दिलं आहे. मागच्या दहा महिन्यापासून जरांगे पाटील अंतरवली सराटीमध्ये आंदोलन करत आहे, त्यामुळे या आंदोलनाचा ग्रामस्थांना मोठा त्रास होत असून आता लोक वैतागले आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचं चार तारखेचं उपोषण स्थगित करावं, परवानगी देऊ नये अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे. विशेष म्हणजे जरांगे पाटील यांच्या उपोषणाला विरोध करणाऱ्या नागरिकांमध्ये जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळातीलच काही सदस्यांचा समावेश आहे. त्यामुळे आता यावर जिल्हा प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत, मात्र यावेळीच त्यांच्या उपोषणाला थेट अंतरवाली सराटीतूनच विरोध होत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तशा पद्धतीचं निवेदन देखील दिलं आहे. त्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळेच गावकऱ्यांच्या या विरोधानंतर नेमकी मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.